राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेला महिला वर्गाने डोक्यावर घेतला आहे. योजनेचा लाभ मिळावा म्हणून प्रत्येक तहसील कार्यालयाबाहेर महिलांनी प्रचंड गर्दी केली आहे. यावरून या योजनेची महती लक्षात येते. दरम्यान ही योजना आल्यानंतर आता याच धर्तीवरच्या वेगवेगळ्या योजना लागू करण्याची मागणी केली जात आहे. लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर राज्य सरकारने राज्यात योजनांचा धडाका लावला आहे. लाडकी बहीण नंतर लाडका भाऊ योजनाही सरकारने आणली. लाडकी बहीण योजनेत महिलांना महिन्याला 1500 रुपये देण्यात येणार आहेत. ज्या महिला गरीब आहेत त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न सुटावा म्हणून सरकारने हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे महिला वर्गात आनंदाचं वातावरण असून या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांची प्रचंड गर्दी तहसील कार्यालयावर होताना दिसत आहे. या योजनेचा प्रतिसाद म्हणून आता वेगवेगळ्या योजनांची मागणी होऊ लागली आहे. राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या पत्नी किरण पाटील यांनी थेट लाडकी सून योजना लागू करण्याची मागणी केली. त्यामुळे सरकार ही मागणी मान्य करतं का, मंत्र्यांच्या बायकोचं सरकार ऐकतं का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. सरकारने लाडकी सून योजना करावी अशी मागणी मंत्री दिलीप वळसे पाटलांच्या पत्नी किरण वळसे पाटील यांनी केली. ही योजना आली तर सुनांचं नशीब उजळेल असं म्हणत या योजनेत राज्यातीलच नव्हे तर जगातील सगळ्याच महिलांची संमती राहील असा विश्वास किरण वळसे पाटील यांनी व्यक्त केला. पुण्यातील मंचरमध्ये सरकारने लागू केलेल्या विविध योजनांच्या लाभार्थ्यांना मंजुरी आदेश वाटप कार्यक्रमात त्या बोलत होत्या. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.